चला, चांगलं दिसतंय तर लगेचच स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिपसाठी जबरदस्त असा हा ऑनलाईन तास आता लगेचच सुरू करत आहोत. पाचवी स्कॉलरशिपसाठी माझा ऑनलाईन तास कसा वाटला सांगायचंय आणि गणित मराठीत आउट ऑफ मार्क घ्यायचे. हा, ठीक आहे, फ्रीमध्ये तास होणार आहे, काय ताण घ्यायचा नाही. भारी पद्धतीनं आपण शॉर्टकट पद्धतीनं गणित आज पाहणार आहोत. तरी तासाला ऑनलाईन सर्वांनी लगेचच यायचंय. चला तर आपण लगेचच सुरुवात करणार आहोत.
पप्पा, पप्पा,
हा,
तुम्हाला मम्मीला
जा जा, नको.
इकडे उघडा. पप्पा,
चला तर सर्वात पहिला प्रश्न आहे, सर्वात लहान लहान अपूर्णांक कोणता?
पप्पा उघडा कवाड.
लहान अपूर्णांक कोणता? इकडे लक्ष द्या. जबरदस्त प्रश्न. सर्वात लहान अपूर्णांक कोणता? दरवर्षी पडणार हाच प्रश्न. पाच छेद तीन, दोन नंबर दिलाय सात छेद तीन, तीन नंबर दिलाय दहा छेद तीन आणि चार नंबर दिलाय अकरा छेद तीन. तर याच्यामध्ये आपल्याला सांगायचंय लहान अपूर्णांक कोणता. मग काय झालं रे?
उघडा. मम्मी उद्या बोलले.
येतो म्हणावं, पुन्हा तास झाला की येतो म्हणलेत म्हणावं. जा तास चालू आहे.
बरं इथं बस, इथं बस, बस इथं. इथं बसून बघायचं. हलू नको बरं का, सरक सरक सरक, मोबाईल पडतो इकडं हो, इथं इकडं इकडं लांब हो. हा हा चला तर समान छेद असल्यावर काय टाकलं उत्तर तुम्ही पटदिने? एक दोन तीन चार, वेगात उत्तर आलं पाहिजे. समान छेद असेल तर ज्याचा अंश लहान तो लहान, ज्याचा अंश मोठा तो मोठा. म्हणून लहान अपूर्णांक विचारलाय, पाच छेद तीन लहान. चला एक सेकंदात उत्तर, एक सेकंदात उत्तर घ्या. पुढला पुढला प्रश्न घ्या. चला एक मिनिट.
बाय.
किशोरी इकडे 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 सगळे हलू नका. चल. इकडे इकडे. शिकवायला तिकडे येऊ नको, जा तिकडे कैलास कर, कैलास खेळा. हा चला तर लगेच हा प्रश्न झालेला आहे, एक सेकंदात उत्तर आलेलं आहे. चला तर दुसरा प्रश्न रेडी आहे, दुसरा प्रश्न रेडी आहे, लक्ष द्या. अतिशय सोपा प्रश्न आहे. तीन तास एक मिनिट, तीन तास एक मिनिट आहे बरोबर किती मिनिट आहे? चला जबरदस्त प्रश्न, किती मिनिटे सांगायचे आपल्याला, मिनिटे. चला पर्याय देऊ का, पर्याय देऊ का? एकशे एकोणऐंशी, पर्याय दोन एकशे ऐंशी, हा एक, हा तीन एकशे एक्क्याऐंशी, पर्याय चार आहे दोनशे एक्क्याऐंशी. इकडे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. हे तिकडे अडचण ना हटकेत आता का, तिथं बस, तिथं बस, त्या खाटावर बस, चल मोठी ये, चल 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 उठ, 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 पळ, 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 पळ.
Butterfly.
इथं बसायचं, इथून बघायचं. हा इथं उभा, इथं इथं बसायचं, इथं मध्ये बघ, हे शिकवायला लागलं का लोक बघते बरं का, तिकडं दुसरी आपली बच्चा तिथून बसायचं बघायचं, खेळा तिथं. हा चला तर लगेचच या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं काय उत्तर आहे? तीन तास एक मिनिट म्हणजे किती मिनिट? तर तासाचे मिनिट करताना साठ न गुणायचे, साठ न किती? एक तासामध्ये साठ मिनिट आहे, साठ न गुणायचे या तीन ला, तर तीन गुणुले साठ. ठीक आहे, याला गुणायचं नाही, हे मिनिटात आहे, मिनिटात राहू द्यायचंय.
तर साही त्रिक अठरा, एकशे ऐंशी प्लस हा एक मिनिट इथं ऍड करायचा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय आलंय? एकशे एक्क्याऐंशी. एक सेकंदात उत्तर. चला जबरदस्त जबरदस्त, नंबर एक. चला घ्या पुढला प्रश्न घ्या. चारशे दशक. प्रश्न काय म्हणतोय पहा, चारशे दशक प्लस पाचशे काय म्हणतोय दशक प्लस सहाशे शतक म्हणताय, बरोबर काय म्हणताय? चला बरोबर डॉट डॉट सहस्त्र. इकडे लक्ष द्या, चला लक्ष इकडे द्या, चला लक्ष द्या इकडं. जबरदस्त प्रश्न, जबरदस्त. आता अतिशय सोपा प्रश्न आहे, लक्ष द्यायचं इकडं, फक्त लक्ष द्यायचं इकडं. चला खाली लक्ष द्यायचं नाही, लक्ष द्या, लक्ष द्या बाळांनो, इकडं लक्ष द्या. चारशे दशक हे जे आहे हे गुणाकारात असतंय, आणि दशक म्हणलं की दहा, मग चारशे गुणिले दहा जर केलं तर काय येईल? दहा वर एक शून्य, याच्यावर डायरेक्ट शून्य लाव. चल हे प्लस कर, दशक म्हणलं की दहा न गुणायचंय ह्या संख्येला, मग पाचशे गुणिले दहा केलं की काय येईल? पाच हजार. चल इथं हे प्लस चिन्ह, सहाशे शतक, शतक म्हणजे काय शंभर, सहाशेला शंभर न गुणलं तर काय होईल? सहाशे वर दोन शून्य येतील का नाही? एकक दशक शतक हजार दस हजार साठ हजार. मग आता लक्षात घे, डॉट सहस्त्र म्हणताय, किती सहस्त्र म्हणताय, इकडे लक्ष घे. हा आता हे यांची बेरीज पाहाय, काय आले रे यांची बेरीज? चारशे पाचशे, सॉरी चार हजार, हे पाच हजार. टोटल पैसे बघूयात आपण, आणि ते किती झालेत? साठ हजार. इकडे लक्ष दे, शून्य शून्य शून्य, पाच आणि चार नऊ, हे सहा, एकोणसत्तर हजार. हे पैसे किती झाले टोटल? एकोणसत्तर हजार. हे एकोणसत्तर हजार म्हणजे एकोणसत्तर सहस्त्र. ठीक आहे, सहस्त्र शब्द जसाचा तसा बघायचा आहे. ठीक आहे, हजारने याला भागलं किती सहस्त्र करण्यासाठी याला हजारने भागलंय. ठीक आहे, तर एकोणसत्तर सहस्त्र असं म्हणू शकतो तू. ठीक आहे, याचा अर्थ एकच. हा, कळालं का रे? कळायले? चला तर लगेच दुसरा प्रश्न, सोपा प्रश्न अतिशय. चल, अवघड बी घ्यायचे आहेत, सोपे बी घ्यायचे आहेत, काय ताण घेऊ नको. आठ कोटी आठ ही संख्या अंकात लिहून दाखवायची तुला. आठ कोटी कोटी आठ ही संख्या अंकात लिहा. ही संख्या काय करायचे? अंकात लिहायचे. कशात लिहायचे बाळा? अंकात लिहा. कुठं लिहायचे? अंकात लिहा. चला लिहा बरं, कोणती संख्या येईल? करेक्ट आन्सर टाका, मी कमेंट पाहतो. पर्याय देऊ का? पर्याय देऊ का? का गरज नाही? ठीक आहे, गरज नाही म्हणते, बघूयात कसं लिहिणार. इकडं लक्ष द्या. आठ, आठ कोटी आठ, मग आठ हे एका स्थानी आहे, तुला कळालंय. आठ कोटी, हा, दस लक्ष लक्ष कोटी, हा आठ कोटी हे लक्ष दस लक्ष, ठीक आहे. हे दस हजार, हे हजार, हजार दस हजार लक्ष दस लक्ष, हे कोटी आणि हे एकक दशक शतक. इकडे लक्ष द्या आता. आठ आठ द, कोटी आठ याला म्हटलं जाणार, कारण एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष कोटी. हा, व्यवस्थित दमानं सोडवायचा प्रश्न, ध्यानपूर्वक, मार्क नाही गेले पाहिजे. अतिशय सोपा प्रश्न. चल आता याच्या पुढे अतिशय सोपा प्रश्न, फक्त तुला सूत्र माहित पाहिजे. पाय दर साल दर शेकडा साडेआठ दराने, काय म्हणायला पाय, साडेआठ दराने बारा हजार रुपयाचे, किती रुपयाचे? बारा हजार रुपयाचे चार वर्षाचे चार वर्षाचे सरळ व्याज किती? सरळ किती सोपा प्रश्न आहे रे, काय सोपा प्रश्न आहे. चला, याचे पर्याय देण्याची गरज आहे का? पर्याय देण्याची गरज आहे का? ठीक आहे, पर्याय देण्याची गरज आहे का? नाही. ठीक आहे, चल रे लगेचच इथं लक्ष दे. साडेआठ टक्के दराने बारा हजार रुपयाचे चार वर्षाचे सरळ व्याज सांगायचे तुला. मग सरळ व्याजाचं सूत्र, सरळ व्याज सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर गुणुले मुदत भागिले काय रे, भागिले काय येणार शंभर, भागिले काय शंभर. किमती टाकून घे. बारा हजार रुपये मुद्दल गुणुले दर काय रे साडेआठ टक्के गुणुले, एक मिनिट, चार वर्षाचे किती वर्ष चार, खाली काय शंभर, वरी पॉइंटची संख्या खाली एक शून्य वाढव, वाढला पॉइंट पुसून टाकायचा. आता तीन शून्य तीन शून्य गेले. आता गुणाकार करायचा रे. मग तू काय म्हणला, बारा पंचे साठ, हातचे सहा, बारी सात बारी अट्टी शहाण्णव, शहाण्णव आणि सहा एकशे दोन. आणि आता चार न गुणून घे. आता चार न चार शून्य शून्य, चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य, चार एक चार. तुझ्या प्रश्नाचं उत्तर चार हजार ऐंशी. तुझ्या प्रश्नाचं उत्तर चार हजार ऐंशी. हा,
नाही चालू आहे.
ऑनलाईन तसं असतं.